दादा, आपण रामराजांच्या पस्तीस वर्षाच्या सत्तेला सुरुंग लावलात, काय आपली प्र- प्र- पहिली प्रतिक्रिया आहे?
हे सुरुंग खऱ्या अर्थाने विधानसभेलाच फलटणच्या जनतेने लावला होता, पण तो त्यांना मान्य होत नव्हतं. आज नगरपालिकेला हट्टाने पुत्र उभा केला आणि मी जाहीर सांगितलं होतं की विधानसभेला जो पराभव झाला त्याचप्रमाणे नगराध्यक्ष पदाचा पुत्राचा पराभव सुद्धा जनता करणार. तीस वर्ष जे फलटणच्या ज्या पद्धतीने मागं राहिलं, फलटण आज खड्डेयुक्त, भ्रष्टाचारयुक्त आणि या ठिकाणी प्रदूषणयुक्त असं झालेलं फलटण, षडयंत्र आणि कटकारस्थान, नुसतं षडयंत्र कटकारस्थान नाही, सगळ्या काळ्या जादूपासून सगळ्याला हे लागलेलं रामराजेंचं कुटुंब नादाला लागले. याला जनता कुठेतरी वैतागलं होती की तुम्ही षडयंत्र करताय, काळ्या जादू करताय, कशा काय ठेवायचं ते ती बाजू केलं होतं. आणि कुठल्याही प्रकरणामध्ये विरोधकांना कसं अडकवायचं, विशेष करून महिलांच्या प्रकरणामध्ये कसं अडकवायचं, हे त्यांचं सातत्याने होत असलेल्या लोकांना हे रुचत नाही. आणि शेवटी त्यांच्या लक्षात आलं नाही, त्यांची जहागिरी पण गेली आणि आता फुगिरी पण गेली. या ठिकाणी लोकांनी लोकशाही प्रस्थापित केलेली आहे आणि एकदा लोकांना त्यांची ताकद समजलेली आहे. लोक अशा लोक अशा प्रवृत्तींना पुन्हा डोकं वरती काढून देणार नाही, हा माझा स्वतःचा एक विश्वास होता. आणि फलटणकर जनतेने आज अठरा नगरसेवक व नगराध्यक्षाचे उमेदवार समशेरदादांना आज त्या ठिकाणी या स्वाभिमानाच्या विचार करून फलटणच्या विकासासाठी समशेरदादांना आज नगराध्यक्षाच्या खुर्चीवर त्या ठिकाणी बसवलं. निश्चितपणे जो शब्द या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्र्यांनी फलटणला दिला होता, मी असेल, जयाभाऊ असेल, आम्ही दोघंही या ठिकाणच्या फलटणची जबाबदारी आदरणीय मंत्री मोदींनी घेतली. मी आम्ही दोघंही त्या ठिकाणी कमी पडणार नाही आणि फलटणला एक प्रकारची पुनर्स्थापना फलटणची आणि फलटणला एक चांगलं वैभव मिळवून द्यायचं आणि फलटण हे बारामतीच्या बरोबर घेऊन जाण्याचा आमचा जो या ठिकाणी मानस आहे त्याच्यामध्ये आम्ही कुठं कमी पडणार नाही. लवकरच फलटण शहरामधली सर्व कामे या ठिकाणी जनतेला चालू झालेली दिसतील, प्रशासनावर अंकुश दिसेल, अनुशासन दिसेल. गटारापासून सगळ्या प्रश्नावर लक्ष केंद्रित करून सर्वसामान्य महिलांच्या ज्या अडचणी आहेत त्याला प्राधान्य देऊन नगरपालिका काम करताना दिसेल.
फलटणकरांना दादा तुम्ही एवढ्या भरघोस मताने तुम्हाला निवडून दिलं तर आभार कसे मानाल तुम्ही?
आता फलटणकरांचे आभार हे सर्वांचं मत असं आलंय की आभाराची एक सभा येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये या ठिकाणी घ्यावी. ज्यावेळेस ते समशेरदादा नगराध्यक्ष पदाचा चार्ज घेतील त्या दिवशी संध्याकाळी ती बैठक नगरपालिकेच्या जनरल बॉडीची बैठक होईल. त्या दिवशी दोन ते तीन दिवसामध्ये त्या दिवशी संध्याकाळी आभार सभा होईल.